विंचूर किसनवाडी शिवारात गेल्या पंधरा दिवसांपासून बिबट्याचा वावर सुरू असून शेतकरी आणि शाळकरी मुले भयभीत झालेली आहेत. मंगळवारी संध्याकाळी ज्ञानेश्वर पवार यांच्या कुटुंबावर बिबट्याने झडप घालण्याचा प्रयत्न केला, मात्र आरडाओरडा केल्याने तो पळाला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या भागात दोन बिबट्यांचा वावर असून वनविभागाने एक पिंजरा बसवलेला आहे, मात्र दोन पिंजरे लावावेत अशी मागणी रहिवाशांकडून करण्यात येते आहे. या भागातील ग्रामस्थात रामदास बाबा मोरे, लक्ष्मण मोरे, नंदू मोरे, प्रकाश थोरात, भाऊसाहेब थोरात, चंद्रकांत थोरात, ज्ञानेश्वर पवार, रंजना पवार, दीपाली पवार, नंदू पवार, अलका पवार आदींचा समावेश आहे. ग्रामस्थांनी भीतीचं वातावरण कमी करण्यासाठी मुलांच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं वनविभागाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जोरदारपणे केली जाते आहे.
मी रामनाथ राघोजी सोनवणे, विठ्ठलवाडी, विंचूर, किसनवाडी या शिवारातून बोलतो. काही इथं बिबट्यांना पंधरा दिवसापासून दोन तीन बिबटे हे थैमान घातलं यांनी. लोक दहशतीखाली तयार झाले, दहशतीखाली वावरू राहिले. तर हे शासनाने लवकर याची गंभीर दखल घ्यावी. हा व बिबट्या काल दिवसा ढवळ्या दिवसा ह्या माणसाने शेजारच्या माणसाच्या वस्तीवर होता तो. माझ्याकडे कामाला मीच बोलून नेलं त्याला. तारी ओढीत होतो आम्ही, इकडून गागाट झाला, मग पळत येऊस तो बिबट्याना त्या विहिरीवरून उडी मारली, दिसला. पण आमच्याकडे दोघांकडे काही नसल्यामुळं आम्हीच पळू राहिलो, तर तो बिबट्या धूम ठोकून पळाला. तर लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी, यांचा बंदोबस्त करावा.
संध्याकाळी सात साडेसात वाजले.
शाळेतल्या पोराला हे बारीक बारीक पोरं यांची या या समोरच्याची वस्तीवर शाळेत जात असताना चारीवरून जात्या ते दहशती खा.
शाळेत लहान लहान मुलं शाळेत पाठवावं लागत आहे, आम्हाला जायचं अडचण होती.
या या आजीशी, आजी बोला, सांग.
शासनानं जसं अं, वाघाला जर मारलं तर वीस
इकडे रे लहान
ये ये पोरं, ये पोरं, ये.
वर्ष सजा करते. आता वाघाला आमच्या माणसाला जर धरलं तर काय करायचं?
ये, आजी पुढे उभे राहा.
या बा बारीक बारीक पोरं हे या शाळेत न्यायचे कसे, आणायचे कसे? या बा हं?
चौकून मग काय
चौकून मग काय, त्याला क- परवाकडं झाप मारली होती. मग झाप मारल्यानंतर त्याला जर काही झालं असतं तर याला बारीक बारीक बच्चे कोणा सांभाळले असते बरं? हं?
पाच मुली आहे, सव्वा मुलगा आहे त्या माणसा माग. मीच त्यांची मंडळी, ज्ञानेश्वर अर्जुन पवार त्यांची मंडळी मी. त्या दिवशी सहा साडेसातच टायमिंग व्हायला होता. साडेचार सातच्या टायमिंगला एवढ्या लवकर कस काय आवरायचं? आम्ही कामाला जातो सर. कामाला गेल्यावर संध्याकाळी सहा सातला सुट्टी होती. तिकडून आलो, स्वयंपाक करायचा कधी कधी आवरायचा? नेमका गॅस संपलेला होता आमचावाला. चुलीवर बाहेर स्वयंपाक करीत होतो आम्ही. चुलीवर स्वयंपाक करीत असताना जर जवळ येऊन लागला, आम्ही कसं काय अन्न पाणी शिजवायचं आणि बारीक लेकरांना कसं काय खाऊ घालायचं? एवढ्या सात वाजता जर यायला लागले, कसं काय करायचं आम्ही?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.